नमस्कार मित्रांनो, शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर मी गहिनीनाथ सरवडे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपला विषय आहे बेडवर टोकन केलेला हरभरा आणि विदाऊट बेर आपलं विदाऊट टोकनचा हरभरा, जे की ट्रॅक्टरने पेरलेला. मी आज तुम्हाला यातला फायदा म्हणजे बेडवरचे काय फायदे आहेत आणि त्यातले काय तोटे आहेत हे सगळं सांगणार आहे. आता हा आपला हरभरा चार फुटी बेड आहेत, हे दोन बेडचं अंतर चार फूट आहे. त्याच्यावर आपण टोकन यंत्राच्या सहाय्यानं एकरी फक्त पंधरा किलो बी टाकलेलं आहे. एका ठिकाणी एक ते दोन बी पडलेले आहेत आणि तुम्ही लक्ष करा, तुम्हाला असा गॅप वगैरे कुठंच वाटत नाही. हे बाकीचा शेवगा आहे, त्याच्यामध्ये हरभरा केलेलं आपलं. तर ठीक आहे, शेवग्याला आपण साईडला ठेवू आणि हरभऱ्यावर बोलू. तर तुम्ही लक्ष करा, तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठंच गॅप नाही दिसणार. म्हणजे यात सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की हरभऱ्याची मर झाली नाही. अजून पाठीमागं सहा सात तारखेला आमच्याकडं दोन दिवस म्हणजे दोन दिवस पाऊस पडला होता. एक एक तास चांगला मोठा पाऊस पडला होता. <clears throat> म्हणजे आम्ही तर पाणीच दिलं नाही, हे ड्रीप टाकलेलं आहे मध्ये, सुरुवातीलाच उगवते वेळेस पाणी दिलेलं, त्याच्यानंतर तर पाणीच नाही दिलं कारण एवढा पाऊस झाला होता. पण अजिबात हरभरं कुठं उंबळलं पण नाही आणि काहीच नाही झालं. कारण कारण काय झालं तर <clears throat> जे पाणी होतं ते ह्या बेडच्या काकरीमधून, ह्या साईडच्या सरीमधून बाहेर निघून गेलं. त्याच्यामुळं हरभऱ्यामध्ये वापसा कंडिशनच राहिली, त्याच्यामुळं हरभरा अजिबातच मेला नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तसं तर बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. आपण बीज प्रक्रिया पण केली होती आणि मगच टोकन केलं होतं. आपल्याला एकरी बियाणे आपण ट्रॅक्टरनी जर पेरलो तर एकरी चाळीस चाळीस किलो बियाणं लागते. आज बियाण्याचे भाव पण तुम्हाला माहिती आहेत, कमीत कमी शंभर रुपये किलो बाजारामध्ये बी भेटते आपल्याला. मग तेवढं बी आपण एक एकाच एकरमध्ये घालतो, <clears throat> भलं दाट बकळ पेरतो, त्याचा आपल्याला काहीच फायदा होत नाही. शेवटी ज्यावेळेस उतार पडतो त्यावेळेस एकदम सात आठ क्विंटलपर्यंतच जातो. मग आता हे लक्षात करा, आपल्याला इथं बियाणं फक्त पंधरा किलोच लागणार आहे एकरी. पंधरा ते जास्तीत जास्त जरी दोन बी बी टाकलो तरी अठरा किलोच्या पुढे जात नाही. <clears throat> आता तुम्ही याची ग्रोथ बघा, बियाणं तर कमी लागतं. आता विषय काय होतं, झाडाची संख्या जास्ती झाल्या म्हणून काही फायदा नाही. ही अजून बघा, ह्याला फुल फुलसुद्धा आलेलं नाही. जवळजवळ आता म्हणजे आता फुलाची टायमिंग होत आली आहे, <clears throat> तरी पण ह्याची कंडिशन बघा, हे एक एक बूड कसलं झाले तुम्हीच ध्यान करा. हे आपलं शेत बी काही एवढं एक नंबर नाही, हे तळ्याची मधली आपलं शेत एकदम माळरानाचं आहे, तळ्याची माती टाकून थोडं थोडं बनवलेलं आहे. <clears throat> म्हणजे अंगचं वेगळंच असतं आणि किती झालं तर नवीन बनवलेलं वेगळंच. तरी ध्यान करा, फुटवा अजून माझ्या हिशोबाने तर हे पूर्ण रान पॅक होते, कारण अजून फुल नाही लागायला म्हणजे अजून हे भरपूर चालणार आहे. आणि आता तुम्हाला मी <clears throat> जे की ट्रॅक्टरवर पेरलेलं आहे आमच्या शेजाऱ्याचं, त्यांचं पण मी दाखवतो.
आता हे बघा, आमच्या दोघांमध्ये तीन दिवसाचा फरक आहे पेरणीमध्ये. यांनी ट्रॅक्टरने पेरलेलं आहे आणि यांचं जवळजवळ एकरी चाळीस किलो बी पडलेलं आहे. आता तुम्हीच मला सांगा, एकरी चाळीस किलो बी म्हणजे बाजारच्या हिशोबानं <clears throat> चार हजार रुपयेचं एका एकरला बी झालं. आणि तुम्ही लक्ष करा गॅप किती आहे. तर हे गॅप पडलेलं जे कारण आहे ना, हे हरभऱ्याची मर झालेली आहे भरपूर, त्याच्यामुळं एवढा गॅप पडलेला आहे बघा. आणि जे राहिलं आहे ते चांगलं आहे, पण त्याची फूट फुलली आहे, पण एवढी मर झालेली आहे बघा, ही किती भयानक झालेलं आहे बघा. इकडं बघा, मग एवढी मर होत असेल तर मग काय फायदा आहे? म्हणजे एवढं रान आता रिकामं राहू लागलं. आणि जिथं जिथं म्हणजे वापलेलं आहे ना, म्हणजे हरभरं आहे चांगलं, त्या ठिकाणी एवढं दाट आहे की काय सांगू आता तुम्हाला. हे बघा, म्हणजे एकदम लगट आपण जसं गहू पेरल्याने होतं ना तसं दाट होते. मग भरपूर दाट होऊन काही फायदा नाही, हरभऱ्याला हवा व्यवस्थित मिळत नाही किंवा म्हणजे प्रकाश संश्लेषण व्यवस्थित करू शकत नाही, एकदम ते असं माजल्यासारखं होतं आहे, मग त्यात काही फायदा नाही. तर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की बाबा बेडवर हरभरा केल्याच्यानंतर एकतर टोकन बी पण कमी लागतं आहे आणि दोष दुसरं गोष्ट म मर पण कमी होते. आणि तुम्हाला सरळ सरळ सांगतो, आता मी काय अति जास्ती नाही सांगत, पण कमीत कमी एक बारा क्विंटलपर्यंतचा उतार, दहा धरा, दहा बारा क्विंटलचा उतार आरामात बेडवर निघतो आहे. मग हे असं असं पेरून जर निघत नसेल तर आपण तसं करून बघायला काय हरकत आहे. कधी तर एखादा एकर अगोदर करून पहा, जर फायदा होतो आहे असं जर कळालं तरच मग आपण नंतर करायचं. आपल्याला फक्त उत्पन्न काढण्याशी मतलब, आपण कुण्या प्रकारे करतो हे महत्त्वाचं नाही. तर माझ्या मते तर पारंपरिक पद्धतीनं सोडून देऊन बेड पद्धत वापरायला पाहिजे, कारण बेडवर पाऊस जरी आला तरी मर नाही होणार. असं ही एवढा जर असं गॅप पडत असेल तर तुम्ही बघा हे, तर मग ते हरभरं पेरून काही फायदा नाही. आणि राहिला विषय, रान आमच्या दोघांचं सारखंच आहे शेजारी असल्यामुळं. आता हे तुमच्या लक्षात आलेच. आता बघा, आता मी परत आमचा दाखवतो. हे बघा आता कसं दिसतंय. आता ह्याच्यावरूनच ओळखून घ्या, दोन शेवग्याच्या जी लाईन आहेत त्या दोन लाईनचं अंतर बारा फूट आहे. चार फुटी म्हणजे सरी सरीचं ट्रॅक्टरचं असते ना, ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण चार फुटाची हे केलं होतं. या बेडवर अगोदर याच बेडवर सोयाबीन होतं. सोयाबीन आपल्याला बारा क्विंटल एकरी निघालेलं आहे, तर तेवढंच घ्यायचं आहे आपल्याला. अजून हरभरं पण बारा क्विंटल एकरी निघालंच पाहिजे या हिशोबानं केलेलं आहे. आपण अजून याचे भरपूर व्हिडिओ टाकलेत, त्याच्यामध्ये आपण काय केलं आहे, काय फवारणी केल्या, खत काय केलं आहे, सगळं आपण व्हिडिओमध्ये टाकलेत. आपले व्हिडिओ चॅनलवर जाऊन बघा, तुमच्या सगळं लक्षात येईल. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.